मुंबईमध्ये मविआची जागा वाटपावर बैठक सुरू झालेली आहे. sharad pawar, jayant patil, चेन्नीथला, अशोक गेहलोत हे दिग्गज नेते, त्या त्या पक्षाचे महत्त्वाचे नेते या बैठकीला उपस्थित राहिलेले आहेत. इंडियाच्या बैठकीबाबत देखील आज चर्चा होणार आहे. उद्या इंडिया आघाडीची बैठक होते आहे आणि या बैठकीवर देखील आजच्या या मविआच्या बैठकीमध्ये चर्चा सुरू असल्याची माहिती आहे. याविषयी अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्यासोबत आहेत. धनंजय, काय नेमकं घडतंय या क्षणी बैठकीत?
नक्कीच अमोल, जर आपण पाहिलं तर rahul gandhi आज भारत जोडो न्याय यात्रेची समारोप जो आहे तो त्यांनी मुंबईत केलेला आहे. आणि याच सगळ्यानंतर जर आपण पाहिलं तर आज सकाळी congress चे जे नेते आहेत ते त्यांनी सर्वांनी sharad pawar यांची सकाळी सिल्वर ओकवर बैठक घेतली, एक भेट घेतली. आणि त्यानंतर जर आता आपण पाहिलं तर मुंबईतील नेहरू तारांगण या ठिकाणी आता महाविकास आघाडीचे नेते जे आहेत त्यांच्यात पुन्हा एकदा आता बैठक होताना पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर या बैठकीला sharad pawar असतील, jayant patil, रमेश चेन्नीथला, अशोक गेहलोत व इतर काही महाविकास आघाडीचे महत्वाचे नेते जे आहेत ते या बैठकीला सध्या उपस्थित आहेत. आपण जर पाहिलं तर उद्या इंडिया आघाडीची बैठक पार पडते, त्याचबरोबर उद्या rahul gandhi यांची सभा जी आहे ती देखील पार पडते. या सगळ्या सभेच्या मंचावर उद्या या इंडिया आघाडीचे सगळे प्रमुख नेते जे असतील ते या मंचावर उपस्थित असतील. त्याचबरोबर लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपांबद्दल देखील आजच्या या बैठकीत आता चर्चा होण्याची शक्यता आहे. काही जागांबद्दल जे आहे ते अद्याप निश्चित झाल्या नव्हत्या.
निश्चित.